नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील bodake या गावी आलेलो आहे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी bodake येथे shivjayanti आयोजित करण्यात आलेले आहे. शोभा प्रतिष्ठानच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. कोणकोणते कार्यक्रम या निमित्तानं आयोजित करण्यात आलेले आहेत या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत.
शोभा प्रतिष्ठान ग्रुप bodake यांच्या वतीने एकोणीस फेब्रुवारी सन दोन हजार चोवीस हा उत्साह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की सकाळी नऊ वाजता श्रींचे पूजन होणार आहे. दुपारी दोन वाजता ज्योतीचे आगमन होणार आहे. चार ते सात अशी भव्य मिरवणूक होणार आहे आणि सात ते आठ लहान मुलांचा भाषणाचा शालेय शालेय लहान मुलांचा भाषणाचा कार्यक्रम होणार आहे आणि नऊ ते अकरा हरिभक्त पारायण अंकुश महाराज कदम गोडशेवाडी यांचं सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. अशी या शोभा प्रतिष्ठान ग्रुप bodake यांच्या वतीने नियोजन केलेलं आहे.
आत्ताच आपल्याला अजित गाडे यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितलेली आहे. आता आपल्याला युवराज गाडे हे सांगत आहेत की ही जयंती केव्हापासून साजरी करण्यात आलेली आहे किंवा सुरुवात केलेली आहे ते.
नमस्कार. आज आपल्या गावामध्ये माणदेश भूषण या यूट्यूब चॅनलचं मी आमच्या bodake गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी प्रथमतः सर यांचं स्वागत करीत आहे. आमच्या गावामध्ये माण तालुक्याचे जीवनवाहिनी असं ओळखलं जाणारं, अवघ्या maharashtra त गाजलेलं असं आंधळी धरण हे आमच्या गावाची खासियत आहे. त्याचबरोबर आमच्या गावामध्ये आपल्या अवघ्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचे आराध्य दैवत असं पुरातन तत्वाचं शंभू महादेवाचं मंदिर आहे. त्याचबरोबर आमच्या शुभ प्रतिष्ठानच्या वतीने गेले दोन हजार दहा सालापासून आणि भव्य आणि दिव्य असं शिवजयंतीचा कार्यक्रम या आमच्या गावामध्ये साजरा केला जातो. त्याचबरोबर गावात लहान थोर आबालवृद्ध सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात. तरी या सर्वांचं मी आभार मानत आहे.
आपल्याला शिवभक्तांनी माहिती दिलेली आहे, पण अजून काही कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेले आहे या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत. तुमचं नाव काय?
निलेश राऊत.
हां निलेशजी, जे तुम्ही कार्यक्रम राबवता त्यातलं एक वेगळं पण काय किंवा असा कार्यक्रम तुमचा आहे?
शिव शिवबा प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी भव्य दिव्य अशा स्वरूपात shivjayanti साजरी केली जाते. याही वर्षी शिव शिवबा प्रतिष्ठानतर्फे भव्य दिव्य अशी shivjayanti साजरी करण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही महिमानगड येथून shivjayanti आणण्याचे कार्य करणार आहे. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांसाठी शिवचरित्रपर व्याख्यान असे कार्यक्रम ठेवले आहेत. त्याच्यासाठी आम्ही शिवबा प्रतिष्ठानतर्फे त्यांना भव्य दिव्य असे ट्रॉफीचे नियोजन केलेले आहे. संध्याकाळी महाप्रसाद असे भव्य दिव्य स्वरूपात आणि आनंदमय वातावरणात साजरी करण्यात येणार आहे. तरी गावातील सर्व सर्व समाजांनी किंवा सर्व स्तरातील लोकांनी शिवजयंतीसाठी हजर राहावे अशी मी नम्र विनंती.
आताच आपल्याला शिवप्रेमींनी जयंती कशा पद्धतीने साजरी करण्यात येत आहे ते सांगितलेलं आहे, कार्यक्रमाचं नियोजन सांगितलेलं आहे. आता आपल्याला विठ्ठल पवार सांगत आहेत की काळानुसार आम्ही कशी जयंती साजरी करत आलेलो आहे त्या संदर्भात.
दोन हजार दहा ते अकरा ह्या दरम्यान shivjayanti उत्सवाला सुरुवात झाली bodake गावामध्ये. तिथनं पुढे सुरुवात करताना कमीत कमी दहा ते पंधरा जणांनी सुरुवात केली, हळूहळू वाढत गेली. आत्ता दोन हजार चोवीसमध्ये अशी परिस्थिती आहे की सगळ्या महिला, सगळे पुरुष, लहान थोर मंडळी सगळेच एकत्र येऊन अति आनंदात shivjayanti उत्सव हा साजरा केला जातो.
आपल्यासोबत आहे तो आदित्य क्षीरसागर आहे, हा शाळकरी विद्यार्थी आहे. तर शोभा प्रतिष्ठानच्या वतीनं ज्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत, वक्तृत्व स्पर्धा आहेत, त्या वक्तृत्व स्पर्धेसंदर्भात तो बोलत आहे.
आपण आता वक्तृत्व स्पर्धा ठेवलेल्या आहेत. पहिल्यांदा जेव्हा आपण या स्पर्धा भरवण्याच्या ज्या दृष्टीने पावले घेतली, म्हणजे पहिल्यांदा सात सात ते आठ विद्यार्थी आणि या दोन हजार चोवीसमध्ये एकूण पंचवीस विद्यार्थी म्हणजे शाल शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. विविध विषयांवर म्हणजे वक्ते वक्ते तयार होत आहेत आणि त्याचे सर्व कामकाज जे.
bodake गावचे ग्रामस्थ विलास गाडे अर्थात तात्या यांनीही रायगडावर काही दिवस वास्तव्य केलेलं आहे. तर त्या वास्तव्यात काय माहिती त्यांनी अनुभवली ते आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगत आहेत.
नमस्कार. ध्यानयोग शिबिर प्रतिष्ठान औरंगाबाद या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ तीनशे साडेतीनशे साधक ह्या maharashtra तील सगळ्या जिल्ह्यातील हे साधक मंडळी ट्रेकिंगसाठी रायगडला गेलो. मी रायगड शाळेत असताना बघितला होता चौथी पाचवीत, त्यावेळच्या वयात मला माहीत नव्हतं रायगड असा होता म्हणून. मग वास्तव्याला आम्ही तिथं गेल्यानंतर तिथली जी रायगडची माहिती आम्ही घेतली आणि तो रायगड चढून गेल्यानंतर जे आम्हाला अनुभव आला ते अतिशय वेगळ्या पद्धतीचा अनुभव होता. ज्या पद्धतीनं वारकरी पंढरपुराला पायी जातात आणि विठ्ठलाला भेटल्यानंतर जे वर्षभर त्यांना आरोग्य आणि मनशांती आणि ध्यान तिथं ज्या पद्धतीनं भेटतं त्या पद्धतीने रायगड चढून जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला म्हणण्यापेक्षा धारकऱ्याला महाराजांचं दर्शन झाल्यानंतर तिथं एक प्रचंड अशी अद्भुत शक्ती आमच्या शरीरात आल्यासारखं आम्हाला वाटलं. आणि रायगड बघितल्यानंतर तिथल्या जे गाईड्स मंडळी, ग्रामस्थ ह्यांच्याकडून आम्ही रायगडची माहिती घेतली की जुनी इतिहासातली माहिती, शाळेतली माहिती आणि प्रत्यक्ष आम्हाला मिळालेली माहिती ह्यात खूप मोठं अंतर आहे. तर maharashtra तील तमाम शिवभक्तानं एक वेळ तरी रायगडला आयुष्यात जन्माला आल्यानंतर एक तरी एक वेळ तरी गेलं पाहिजे. महाराजांचं अतुलनीय साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा तो रायगड आता सध्या त्याची अवस्था बघण्यासारखी वाटत नाही. पण ज्या वेळेला रायगडवर चढून माणूस ज्या वेळेला प्रत्येक सा शिवप्रेमी जातो, कमीत कमी त्याला तीन ते चार पाच वेळेला अंगातून पूर्ण घाम निघून जातो आणि घाम निघाल्यानंतर शरीरातल्या व्याधी कमी होतात. दोन तीन दिवस त्या माणसांना खूप त्रास झाल्यासारखं वाटतं. आम्ही कंप्ली पूर्ण आठ दिवस मुक्काम केला. महाराजांचं तिथं जिवंतपणा असल्यासारखा अनुभव येतोय. पहाटे पाच पासून शिवाजी महाराज की जय अशी जी आरोळी चालू होते ती रात्री नऊ पर्यंत ही आरोळी सतत चालू राहते.